जसं प्राण्याला जगायसाठी जेवण लागते, तसेच माणसालाही जगण्यासाठी शिक्षण आणि शिक्षणासोबतच खेळसुद्धा लागतात. खेळ आपल्या शरीराच्या विकासासाठी खूप महत्त्वाचे असतात. खेळात शरीराची हालचाल, व्यायाम आणि कसरत समाविष्ट असते. यामुळे आपले शरीराचे आरोग्य चांगले राहते आणि रोगप्रतिकारशक्ती पण वाढते. जसे 2020मध्ये कोरोना व्हायरस आला होता, त्यामध्ये लाखोंच्या संख्येने लोक मृत्युमुखी पडले होते. पण जे वाचले त्यांच्यात नक्कीच रोगप्रतिकारशक्ती बळकट होती आणि हीच रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी आपण खेळले पाहिजे. आता आपल्या RK Public School and Junior College Takadgaon येथेच बघा, सर्व शिक्षक खेळांना किती प्रोत्साहन देतात, शिवाय स्वतःही खेळतात. खेळाने आपले लंग्स आणखी चांगले बनतात, आपल्याला दम कमी लागतो आणि हार्ट अटॅकचा धोका पण कमी होतो. आपले फुफ्फुसे कार्यक्षम झाली की आपला रक्तप्रवाह पण चांगला होतो. या सर्व खेळाच्या फायद्यांमुळेच RK Public School and Junior College Takadgaon येथे दरवर्षी SPORTS DAY साजरा केला जातो, जे ह्या वर्षीसुद्धा होणार आहे. यात सर्व विद्यार्थी आनंदाने सहभाग घेतात. विद्यार्थीच नाही तर शिक्षकही आनंदाने सहभागी घेतात.